हे मासे आहेत आपल्या देगाव तालुका मंगळवेढा येथील विहिरीतील आणि आम्ही ज्यावेळेस तिकडे जातो त्यावेळेस त्यांना खायला काहीतरी घेऊन जातो आणि त्या विहिरीजवळ गेले की लगेच त्यांना एक जाणीव होते व विहिरीच्या एका बाजूला येतात. विशेष म्हणजे त्यांना खायला टाकले की ते एकत्र फार मोठ्या प्रमाणात येतात आणि या खाणे देण्यामुळे त्यांची वाढ पण चांगली होऊ शकते. आता भरपूर व बरेचसे मोठे मासे त्या ठिकाणी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या माशांच्यामुळे आपल्या विहिरीतील पाणी जे आहे ते अतिशय स्वच्छ होण्यास मदत होते. शेवाळे वाढलेले दिसून येत नाही व इतर कोणत्याही प्रकारचे कीटक, अळ्या वगैरे त्या विहिरीमध्ये राहू शकत नाहीत. त्याचा खाद्य म्हणून त्या माशांच्यासाठी वापर होतो आणि मासे चांगल्या प्रमाणात वाढतात. हे या म्हणजे साधारणपणे हे पाणी फारसं गोड नाही, थोडंसं क्षारयुक्त आहे, परंतु त्या ठिकाणी माशांची जी उपलब्धता आहे ती फार चांगली आहे. काही ठिकाणी क्षाराचं प्रमाण जास्त असेल तर त्या ठिकाणी आपल्याकडे ते मासे वाढताना दिसत नाहीत किंवा खाऱ्या पाण्यातील माशांच्या जातीच आणून टाकाव्या लागतील, परंतु या ठिकाणी या माशांची वाढ आपली चांगली झाली.